Hello friends, सर्वांना माझा नमस्कार. Welcome to my channel creative corner five o five. आज आपण आवळ्याचे झणझणीत लोणचे करून पाहणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत आणि ते धुवून नंतर कपड्याने स्वच्छ पुसून कोरडे केले आहेत. आता त्यांना आपण स्टीमरमध्ये उकडून घेऊया. आयुर्वेदिक आवळ्याला अमृता हे सुद्धा नाव आहे. आवळा असंख्य रोगांना दूर ठेवतो. आवळा अनेक प्रकाराने सेवन करता येतो, जसे च्यवनप्राश, आवळा चूर्ण, आवळा कॅन्डी, आवळा ज्यूस, मोर आवळा किंवा आवळ्याची सुपारी. वर्षभर आपण आवळा सेवन करू शकतो. रेडीमेड बॉटलमधला ज्यूस त्यातील प्रिझर्वेटिव्हमुळे शरीराला हानिकारक होतो, म्हणून कधीही आपण फ्रेश आवळा ज्यूस प्यायला पाहिजे. लिंबू व संत्र्यापेक्षा तीनशे पट व्हिटॅमिन सी आवळ्यात असते, म्हणून आवळ्याला व्हिटॅमिन सी चा खजिना, पॉवर हाऊस असे सुद्धा म्हटलं जाते. आवळा उकडल्यानंतर आपण त्यातली बी काढून टाकूया. मी अर्धा किलो आवळे घेतले होते, त्याचे दोन भाग करणार आहे. एका भागाचा मी लोणचे बनवणार आहे आणि अर्ध्या भागाचा खट्टा मिठा आचार बनवणार आहे. आता लोणच्याला सुरुवात करताना जे मोठे मोठे तुकडे होते त्याला थोडेसे बारीक करून घेऊया, म्हणजे खाताना तेवढा त्रास जात नाही. आता एका पॅनमध्ये पांढरी मोहरी, काळी मोहरी, मी हे सगळं दोन दोन चमचे घेत आहे. त्यानंतर जिरे, आठ दहा काळे मिरे आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकूया आणि त्याला छान ड्राय रोस्ट करून घेऊया. मंद आचेवर सगळे चीज भाजून घ्या, कारण करपले नाही पाहिजे, करपले तर ते कडवट होणार. आता त्याला थंड होण्यासाठी वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि नंतर मिक्सरमधून त्याचं पावडर बनवूया. मी ही सर्व माहिती डॉक्टर स्मिता बोरा यांच्या अरहम आयुर्वेद मराठी या चॅनलवरून घेतलेली आहे. आता आपण एका छोट्या बाउलमध्ये अर्धी वाटी सरसोचं तेल गरम करूया. धूर उठेपर्यंत त्याला आपण गरम करायचं आहे आणि नंतर त्याला थंड करायला ठेवा. आता आवळा, त्यामध्ये मी काही मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत. मिरच्या, एक चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, तीन चमचे पांढरे मीठ, अर्धा चमचा हिंग टाका आणि त्यानंतर एक चमचा काळे मीठ टाका. आता आपण जे पावडर बनवून ठेवलं होतं ते दोन किंवा अडीच चमचे टाका. माझ्याकडे विकतचा मसाला सुद्धा होता, तो सुद्धा मी घालत आहे. आता थंड केलेलं तेल घालूया आणि छान मिक्स करूया. अशा प्रकारे आपलं लोणचं छान झणझणीत बनते. मिरच्या ज्यांना खायच्या त्या मिरच्या खातील आणि ज्यांना आवळे खायचे ते आवळे खातील. अशा प्रकारे टू इन वन हे लोणचं तयार होते. याला छान दोन दिवस मुरू द्या. मुरल्यानंतर बघा हे असं दिसते. दिसते की नाही छान झणझणीत? त्याला छान धुवून कोरडे केलेल्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि फ्रीजमध्ये जर त्याला ठेवलं तर ते जवळपास महिनाभर टिकते. Thank you.